Mumbai A P M C wholesale फळ बाजारात गोड चवीसाठी ओळखले जाणारे गावरान सीताफळ ग्राहकांच्या पसंतीस उतरले असून चांगल्या भावात विकले जात आहे. मात्र अवकाळी पाऊस आणि अळीच्या प्रादुर्भावामुळे उत्पादनात तब्बल तीस ते चाळीस टक्क्यांची घट झाली आहे. सध्या बाजारात दररोज सरासरी अडीच हजार ते तीन हजार कॅरेट सीताफळांची आवक होत आहे. घाऊक बाजारात गावरान सीताफळ तीस ते एकशे वीस रुपये प्रति किलो आहे, तर गोल्डन सीताफळ पन्नास ते दोनशे रुपये किलो दराने विक्रीस जात आहे. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की अळ्यांमुळे मोठ्या प्रमाणात माल खराब होत असून शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान अटळ ठरत आहे.
सीताफळ शिरूर, सासवड आणि जुन्नर या भागातून येते.
हम्म.
आणि आता आवक सध्या दोन हजार अडीच हजार आवक आहे मार्केटमध्ये.
हम्म.
त्याचे रेट असतात, तेजी असेल तर एकशे वीस, एकशे तीस, मंदी असेल तर वीस रुपये पासून शंभर रुपये पर्यंत किलो असते. मध्ये पाऊस झाला त्यावेळी अं, जरा व्यापार म्हणजे कमी होत होता. आता पाऊस उघडलाय, व्यापार चांगले आहे. विशेष फरक असं काय नाही की म्हणजे अं, गावठी आपला माल आहे, म्हणजे अं, तो माल आहे तो आवक कमी घटते त्यावेळी ते गोल्डनला उठाव होतो. हे अजून एक अं, दीड महिना चालेल.
आणि गोल्डन गोल्डन सीताफळ कधीपासून यायला सुरुवात होईल मार्केटला?
हे अजून म्हणजे आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर नोव्हेंबर पासून चालू होईल.
आणि गोल्डन सीताफळावर अ, फळमाशीचा काही प्रादुर्भाव आहे का यंदाच्या वर्षी?
आहे, खूप आहे.
Bureau report, A P M C news.